नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चिकन सागोती, म्हणजे वडे सागोती बरोबर जे चिकन सर्व केलं जातं त्याची रेसिपी बनवतोय आपण. तर बघू शकता किती छान दिसताना दिसतीये, ग्रेव्ही एकदम परफेक्ट बनते. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये खूप साऱ्या लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक इंचसारखं आलं, दोन मिरच्या आणि कोथिंबीर घ्यायची आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता खूप फाईन पेस्ट झाली नाही तरी चालेल, पण पाणी न घालता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. या पेस्ट आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी करतोय. सोबतच आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये एक इंच दालचिनी, पाच ते सहा लवंग, चार ते पाच काळी मिरी, एक चक्रफूल आणि जायपत्रीचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. आता हे सगळे मसाले आहेत ते आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक पॅन मी घेतलं, त्याच्यामध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की मग जे आपण मसाले सगळे काढून ठेवले होते ते परतून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी तीस सेकंदासारखे परतून घ्यायचे. मग याच्यामध्ये धने घालायचे आहेत. दोन टेबलस्पून मी ते धने घातलेले आहेत. धने पण चांगले परतून घ्यायचे, हलका रंग बदलतो धन्याचा, इथपर्यंत आपल्याला धने हलके परतून घ्यायचे आहेत. मग याच्यामध्ये त्याच चमच्याने एक चमचा पांढरे तीळ आणि अगदी पाव चमचा असं खसखस घालायचं आहे. खसखस नक्की घाला, याने चव खूप छान येते. आणि हेही चांगलं परतून घ्यायचं आहे. पांढरे तीळ आणि खसखस आहेत ते असे उडायला लागतात, तोपर्यंत आपल्याला हे सगळे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे. ते तीळ चांगले असे चटचट उडायला लागले की समजून जायचं आपला मसाला छान भाजलाय. इथे मी गॅस आहे तो बंद केलेला आहे आणि व्यवस्थित त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं एक छोटंवालं भांडं घेतलंय मी, त्याच्यामध्ये हा सगळा मसाला आहे तो ॲड केलाय. तर हा मसाला वाटताना थोडा कठीण जातो कारण त्याच्यामध्ये खसखस वगैरे असते, त्यामुळे आपल्याला हलकं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये, पण खूप सारं पाणी घालायचं नाही, ठीक अशी याची पेस्ट झाली पाहिजे. अगदी गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याला छान असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण हे चिकन मॅरिनेट करताना वापरणार आहोत. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे जेव्हा तुम्ही चिकन सागोती बनवता त्याच्यामध्ये. आता आपल्याला इथे चिकन म्हणजे मी इथे गावठी कोंबडीचं चिकन घेतलेलं आहे, म्हणजे जे चिकन सागोती बनवलं जातं ते खरं म्हटलं तर गावठी कोंबडीपासूनच बनवलं जातं. तुम्हाला हवं तर तुम्ही बॉयलरपासून बनवलात ना तरी चालेल, पण ह्याची टेस्ट आहे ती बॉयलरपेक्षा खूप छान येते. चिकन आहे ते मी चांगलं धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चमचाभर हळद, चमचाभर मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती त्यातील दोन चमचे पेस्ट आहे ती मी ते घातलेली आहे, म्हणजे आलं लसूणची. आणि जी मसाल्याची पेस्ट होती गरम मसाल्याची ती मी ते सगळी घातली, कारण अर्धा किलो च्या प्रमाणाने म्हणजे अर्धा किलो चिकनच्या प्रमाणाने मी ही पेस्ट तयार करून घेतली होती. आता सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या फोडीला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कोट झाल्या पाहिजेत. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला एक ते दोन मिनिट हाताने चोळून घ्यायच्या आहेत सगळ्या गोष्टी. आणि चिकन आहे ते आपल्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, म्हणजे या मसाल्यातील जो पण फ्लेवर आहे तो प्रत्येक फोडीमध्ये उतरतो. आणि जेव्हा आपण चिकन सागोती खाताना फोड खातो ती सुद्धा छान चविष्ट लागते. त्यामुळे आता अर्धा तास जवळजवळ झाला होता, तर मी चिकन आहे ते फोडणीला टाकून घेते. तर खोलगट अशी कढई घेतली जेणेकरून परतायला सोपं जाईल. त्याच्यामध्ये दोन पळीसारखं तेल घालायचं आहे आणि मोठ्या आकाराचा एक कांदा आहे तो मी असा एकदम बारीक कट करून घेतला आहे, तो फोडणीसाठी वापरणार आहे. सगळा कांदा तेलामध्ये ट्रान्सफर करायचा, तेल चांगलं तापू द्यायचं, मगच कांदा तेलामध्ये घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा हलका असा मऊसर झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. थोडा थोडा त्याचा कलर बदलत आला की मग आपण याच्यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते सगळं घालायचं आहे. तर इथे ह्या स्टेजला तुम्ही लाल तिखट घालू शकता, म्हणजे डिरेक्टली तुमचं म्हणजे चिकन सागोती आहे ती तयार होते. पण मला याच्यात अळणी पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे. आमच्या घरामध्ये तो अळणी रस्सा असतो, तो प्यायला खूप आवडतो, त्यामुळे मी इथे लाल तिखट आहे ते घातलेलं नाही, मी नंतर घालणार आहे. तर आता मी व्यवस्थित असं ह्याला जवळजवळ दोन ते तीन मिनिट एकसारखं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. प्रत्येक फोड हलकं हलकं त्याला पाणी सुटायला लागतं, इथपर्यंत दोन ते तीन मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता हलकं हलकं पाणी सुटलं आहे फोडींना. तर आता यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पण अजिबात पाणी घालायचं नाही. काय करायचं, वरती एक खोलगट असं ताट ठेवायचं जेणेकरून त्याच्यामध्ये आपण पाणी घालू शकू आणि त्याच्यामध्ये ग्लासभरसारखं पाणी घालायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा, स्वतःचं स्वतः चिकनला पाणी सुटतं. गावठी चिकन शिजायला थोडं कठीण असतं, त्यामुळे त्याला खूप वेळ लागतो. इथे मी वाटणाची तयारी करते, त्यासाठी ओलं खोबरं आहे ते किसून घेतलं आहे. वडे सागोती करताना ओलं खोबरंच वापरलं जातं, इथे सुकं खोबरं वापरलं जात नाही, त्यामुळे मी इथे ओलं खोबरं आहे ते किसून घेतलं आहे. आता ज्या पॅनमध्ये आपण खडे मसाले भाजून घेतले होते तेच पॅन घेतले न वॉश करता. आता त्याच्यामध्ये पुन्हा चमचाभर तेल घालायचे आणि खूप सारी अशी म्हणजे सात आठ लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्या चांगल्या परतल्या तीस सेकंदसारख्या की मोठ्या आकाराचा जो कांदा असतो तो घेतला होता मी स्लाइसमध्ये कट करून, तो याच्यामध्ये घालायचा आहे. आणि कांदा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेव्हाही आपण वाटण वगैरे भाजतो तिथे मध्ये मध्ये आपल्याला जे चिकन आहे ते चेक करायचं आहे. तुम्हाला दाखवते मी चिकनला स्वतःचं किती पाणी सुटलं आहे. मी वरून अजिबात पाणी घातलं नव्हतं, कारण चिकन मॅरिनेट करताना आपण जे मीठ घातलं होतं त्याच्या मदतीने चिकनला स्वतःचं पाणी सुटायला मदत होते. बघू शकता आता आपल्याला असंच ह्या पाण्यामध्ये चिकन आहे ते फिफ्टी पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे आणि मग वरतून आपल्याला पाणी घालायचं आहे. तोपर्यंत वरचं पाणी अजिबात घालायचं नाही. इथपर्यंत आपला कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत कांदा भाजून घेतला की एक टेबलस्पूनसारखे जे तांदूळ आहेत ते घालायचे, जे तुम्ही रोज घरात वापरताना भात बनवण्यासाठी ते कोणतेही तांदूळ घातले तरी चालतात, पण याने ग्रेव्ही आहे ती मस्त थिक होते, मिळून येते, पाणी वेगळं ग्रेव्ही वेगळी होत नाही. त्यासाठी ही ट्रिक वापरली जाते खासकर कोकणामध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कांदा चांगला लालसर झाला की मगच याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचे. ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे ते सुक्या खोबऱ्याच्या वाटण्याच्या तुलनेमध्ये भाजायला वेळ लागतो. तर बघू शकता जवळजवळ सात ते आठ मिनटं लागली होती मला हे वाटण भाजायला. हलका हलका कलर चेंज होतोय तसं मी तुम्हाला इथे दाखवते. पूर्ण तांबूस कलरवरती आपल्याला मीडियम गॅसवरती त्याला भाजून घ्यायचंय. गॅस जर मोठा केला तर खोबरं आहे ते पटकन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मीडियमच ठेवायचा. आणि बघू शकता खोबऱ्याचा कलर एकदम एकसारखा कलर आलेला आहे पूर्ण वाटणाला. अशाच कलरवरती आपल्याला हे वाटण आहे ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते चवीला खूप छान खमंग लागतं. आता हे सगळं वाटण मी एका प्लेटवरती काढलंय. हलकं पसरवून त्याला वाफ जाऊ द्यायची, म्हणजे ते छान असं बारीक व्हायला मदत होते. ते इकडे चिकन आहे ते बऱ्यापैकी शिजलं होतं, बघू शकता वीस मिनटं जवळजवळ होऊन गेली होती. तर चिकन आहे ते फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट शिजलं होतं. तर आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. जे ताटावरती गरम झालेलं पाणी आहे तेच मी इथे घातलेलं आहे. लगेचच असं जास्त पाणी घालायचं नाही, कारण चिकनचं स्वतःचं अजून पाणी आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे अगदी जरा जराशा पाण्यावरती आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आता दहा मिनटं जवळजवळ लाग लागले होते मला, म्हणजे एकूण तीस ते पस्तीस मिनटं लागले होते हे चिकन शिजण्यासाठी. पुन्हा मी याच्यामध्ये पाणी म्हणजे ताटामध्ये ग्लासभरसारखं पाणी घातलं आहे आणि शिजवत ठेवलं आहे. असं दोन ते तीन वेळा करावं लागतं जर तुम्हाला बाहेर चिकन शिजवायचं आहे तर, नाहीतर तुम्ही डिरेक्टली कुकरमध्ये शिजवून घेतलात ना तरी चालेल, पण कुकरपेक्षा असं शिजवलेलं चिकन आहे ते चवीला खूप छान लागतं. तिथे बऱ्यापैकी पस्तीस मिनटं झाली होती. मी चिकन चेक केलं तर मस्त असं शिजलं आहे. काही काही चिकन शिजायला फार वेळ लागतो, म्हणजे चि कोंबडी जशी जून कोवळी आहे त्याच्यावर चिकन शिजण्याचं टायमिंग आहे ते पुढे पाठी होऊ शकतं. तर बघू शकता चेक करायचं चिकन छान शिजलं की मगच आपल्याला इथे गॅस आहे तो बंद करायचा आहे. तर इथे मी आता जो अळणी रस्सा आहे तो काढून घेते. खूप छान चवीला लागतो हा रस्सा, आमच्या घरी फार आवडीने पिला जातो, त्यामुळे मी सुरुवातीला फोडणीमध्ये तिखट घातलं नव्हतं. आता तिखट आहे ते मी हे वाटण फोडणी टाकताना घालणार आहे. तर वाटण छान गार झालं होतं, तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं वाटण आहे ते कलेक्ट केलं आहे. लागल तसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान बारीक पेस्ट असली ना तर चिकन खाताना छान वाटतं, त्यामुळे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. बघू शकता तर मी एका बाउलमध्ये वाटण आहे ते काढून ठेवलं आहे. जे पॅन आपण वाटणासाठी घेतलं होतं ते पुन्हा तेच पॅन घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये पळीभरसारखं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की मीडियम आकाराचा कांदा एकदम फाईन बारीक चिरून घ्यायचा, मोठा मोठा अजिबात चिरायचा नाही, ग्रेव्हीमध्ये तो चांगला वाटत नाही. एकदम बारीक असा मी कांदा चिरून घेऊन याच्यामध्ये घातलाय. छान असा हलका मऊ होऊ द्यायचा. मग याच्यामध्ये अर्धा चमच्यासारखी हळद घातलेली आहे.
हळद घातल्यानंतर कांदा आहे तो हलका कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की याच्यामध्ये बाकी कोणतेच मसाले घालायचे नाही आहेत, फक्त लाल तिखट आहे ते आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ते दोन चमचे लाल काश्मीरी पावडर असते ती घातलेली आहे, कारण आपण गरम मसाला आहे तो चिकन मॅरिनेट करताना वापरला होता. इथे जर गरम मसाला घातला तर फ्लेवर आहे तो खूप स्ट्रॉंग येतो, त्यामुळे इथे मी कोणताही दुसरा मसाला घातलेला नाही आहे. आता जे आपण वाटण वाटून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये जेव्हा आपण लाल म्हणजे मिरची पावडर असते ती परततो, त्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. बघू शकता तुम्हाला पुढे दिसेलच. आता आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती छान मिक्स करून घ्यायची आहे. ज्या वाटीमध्ये मी ग्रेव्ही साठवली होती त्याच्यामध्ये कोमट पाणी घालून सगळी ग्रेव्ही इथे घातलेली आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ती म्हणजे जी जे वाटण आहे ते कुठेच वेस्ट जात नाही. आता आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. चिकनमध्ये आपण मीठ घातलं होतं त्यामुळे इथे ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि चार ते पाच मिनिट चांगली ग्रेव्ही शिजवून घ्यायची, मगच ती अशी खमंग लागते. अजिबात कच्ची ठेवायची नाही. बघू शकता जशी ग्रेव्ही शिजत जाते तसा हलका कलर आहे तो तिचा डार्क होतो. आता मी पुन्हा चिकन आहे ते गॅस लावून गरम करून घेतलेलं आहे. मस्त उकळी आले चिकनला. आता याच्यामध्ये जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती सगळी ट्रान्सफर करायची आहे. चिकन सागोतीचं जे चिकन बनवलं जातं ते असं ग्रेव्ही बेसमध्येच असतं, त्यामुळे ते खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की हे ट्राय करा. आता आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती छान मिक्स करून घ्यायची आहे. ग्रेव्हीचा थिकनेस आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी म्हणजे खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, हलकं पातळ असतं, त्यामुळे वरून आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, अजिबात गार पाणी ॲड करायचं नाही, उकळतं पाणीच आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. बघू शकता म्हणजे जी कन्सिस्टन्सी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते अगदी परफेक्टवाली आहे, तेवढीच ठेवायची आपल्याला. म्हणजे ते वडे असतात ना वडे सागोतीचे, त्याच्यासोबत खायला खूप छान लागतं. वडे आणि चिकन सागोती याचं जे कॉम्बिनेशन आहे, ज्याला वडे सागोती असं बोललं जातं, खरंच खूप अल्टिमेट लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतं हे कॉम्बिनेशन. बघू शकता किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपलं हे चिकन बघूनच खाण्याची इच्छा होते. तर ह्याच्यासोबत जे वडे खाल्ले जातात ना त्याची पूर्ण भाजणी किंवा त्याची कृती आहे त्याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. आणि वरती लास्टला आपल्याला खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली ही चिकन सागोतीची रेसिपी आहे ती एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Bye bye.